नमस्कार, TRENDY VLOGSच्या या आजच्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेलं आहे मक्याचं चिवडा किंवा मक्याचं पोहे. मधल्या वेळामध्ये मुलं काही ना काही मागत असतात, तर मी हा सब चिवडा बनवून ठेवलेला आहे, कधीतरी द्यायला चालतो. तर इथे मी मक्याचं पोहे घेतलेलं आहे सुकवलेलं, तर ह्याला उन्हात ठेवलं होतं मी 1-1.5 तासासाठी आणि त्यानंतर कढीपत्ता आणि शेंगदाणे घेतलेत. आता याच्यासाठी मी मसाला बनवून घेणार आहे. तर इथं लाल तिखट, आमचूर पावडर, हळद, साखर, मीठ आणि थोडंसं काळं मीठ घेतलेलं आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण आपण करू शकतो. इथं मी ज्या पद्धतीने बनवलं आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर इथं मी एका कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मक्याचं पोहे आहे ते टाकलेलं आहे. तर ह्याला छान असं क्रिस्पी होईपर्यंत किंवा गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर तेल तापलेलं असलं ना तरच हे छान असे फुलतात, नाही तर मग बऱ्याचदा काय होतं ते फुलत नाही आणि जसे आहेत तसेच राहतात, फक्त आपल्याला दिसतं की तळले. तर अशा पद्धतीने मी बाकीचे सर्व पोहे तळून घेतलेलं आहे. तर आता तुमच्याकडे सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने बनवतात का, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हे सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. तर कमेंट मला मिळतच नाही आहे किंवा कोणी करतच नाही, तर आता नक्की करत जा. तर मलाही खूप छान वाटतं तुमच्या कमेंट्स आल्यानंतर. तर इथे मी शेंगदाणेसुद्धा तळून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये कढीपत्ता तळून घेतला. आता हे सगळं ते जो मक्याचं पोहे होतं त्यावर टाकून घेतला आणि जो मसाला होता तो मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतला होता, तर तो सुद्धा यावर मिक्स करायचा आहे. तर यामध्ये मसाला जो आहे तो आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचा. आता मी मुलं खातात म्हणून थोडासाच टाकलेला आहे आणि मिक्स करून घेतला. तर मस्त असा हा जो चिवडा आहे पटकन तयार होतो आणि कधीतरी चालतं असं आपण काहीतरी बनवून खाल्लं तर. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे कमेंट करायला विसरू नका, नक्की कमेंट करत चला. तर लवकरच भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये आणि तुम्हाला कुठले व्लॉग बघायला आवडतील हे सुद्धा कमेंट करू शकता तुम्ही. चला बाय बाय, thank you. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार.